आता घेऊन गेले त्रिशाला अंगणवाडीत. त्यांचं म्हणणं काय आहे, सगळं काम मीच करावं. इकडं मेलं तरी चालतंय माणूस, पण काम करावं. माझी पण लई फजिती होईली, डोकं लई दुखायलंय, हातपाय लई दुखायली. दवाखान्यात ने म्हणलं तर पैसे नाही म्हणायत. माझ्या टायमाला पैसे निघत नाही त्यांच्याजवळ. हातपाय लईच दुखायली, डोकं पण. येईल आता लेकरं पण शाळेत गेलेली. त्रास लईच होतोय मला. काम पण पडलंय, भांडे तसेच पडलेले आहेत, कपडे पण तसेच पडलेले आहेत. थंडी पण वाजायली. उगच्या उगच घरात भांडणं काढतात, उगच्या उगच. दोघं पण तसली नाही ती, बाप पण तसला आणि लेक पण तसला. त्यांना भांडणासहित दमच निघत नाही. आणि लेकरं तर त्याच्यापेक्षा बेकार. आर्यन तर रोहन बोलत नाही कधी मला, पण आर्यन लई जागाव आहे. सकाळी केलं तर त्यांनी पण नाश्ता, चहा आणि पाव पाव आणला होता दुकानातून, मग खाऊन गेलात लेकरं. यांना काय झालं? मला तर म्हण लई म्हणतात, मी लग्नाच्या पहिले चपाती बनवायचं, भाजी बनवायचं, आता काय झालंय? आणि मी गेल्यानंतर पण मी चपाती बनवायचं, भाजी बनवायचं, भात बनवायचं. मग आता पण तसंच करून खायचं आहे की एक दिवस तर तसं केल्यावर काय होतं आहे, बिघडून जात आहे का माणूस? उगच्या उग भांडणं घरात काढतात. आता पण लई दुखायली ते बोट ते. कामाला गेल्याला ते पण परवडल, घरी बसून उगाच दुखणं आहे. आणि पाऊस पण चालू आहे की सारखंच बदा बदा चालूच आहे वरनं. काय पावसाला दमच नाही. अरे बापरे, चक्कर येईल मला नुसतं उठल्यावर. कसं तरी जोईलंय मला.
त्रिशाला घेऊन गेल्या. त्रिशाचं काय ते औषध वाटतंय, औषध आणि वजन पण घेणार आहे ते म्हणा, औषध पण देणार आहे. मॅडम आलती सकाळी तर की त्रिशाला औषध पण द्यायचं आहे आणि वजन पण घ्यायचं आहे त्याचं, पाठवून द्या. आणि लगेच मला काय म्हणतात, तुम्ही जा. त्यांचा फोटो घेणार आहे ते आणि मला म्हणतात तुम्ही जा. मग मी जाऊन तिथं काय उपयोग आहे का? माझा आवाज पण बदलला आहे, तोंड पण सुजलंय. हे सगळं तोंड थोबाड सुजल्यासारखंच वाटतंय. नंतर केलं तर भाजी आणि भाकऱ्या पण केल्या, जेवून पण गेल्या, त्यांनी पण जेवलात. उगाच्या उगाच भांडणं मारू मारून तर आणलंय मला दुखणं. मारू मारून सारखंच भांडणं घरात. घरी बसून कामाला गेल्यावर सुख असतंय, घरी बसून नसतंय सुख. दिवसभर इथला राडा काढ, तिथला राडा काढ, तिथलं धुवून ठेवू, इथलं धुवून ठेवू, घरचं ती भांडे घास, ती रॅकवरची भांडे घास, रॅक नीट ठेवू, ते कपाटमध्ये कपडे त्या इस्कुटीन ठेवलेली ती दडी करून ठेवू. दिवसभर मोप काम असते घरी पण. लेकरं लई जागावपणा करतात. जाणार आहे तीन चार दिव तीन चार दिवस माहेरी आता. राहणार नाही इथं मी. लई वैताग आलंय. तिकडं पण लेकरं राहू देत नाही ती की तिथं दुकान ती नाही, ती दम काढत नाहीत तिथं. जायचं नाही जायचं नाही. सण पण आलंय जवळ लक्ष्मीचा आता. अरे बापरे, काय डोकं दुखायलंय. डोकं दुखल्यावर काम सुधरत नाही घरात. पाय पण दुखायले, चुल वाटाणा गेले, असं बाहेर फिरूच वाटाणा गेले. पाय दुखायले ते आणि डोकं पण दुखायले.
अयो, मान पण लईच दुखायली. मग काय मान पण मोडल्यासारखंच झाली माझी. असं मानाला दाबल्यालं होतं त्या दिवशी, तर तेव्हापासून मानच दुखायली माझी. यांना काय मारायला बरं वाटतंय. उरपाट बोलते, उरपाट बोलते. नाही बोलल्यावर तर माझा लई फायदा घेऊन ठेवतात मग. उरपाट नाही बोलल्यावर सारखं धमकीच धमकीच. तू कशी जाते, कशी राहते, तू कसंच फिरते, तू असंच कसं खोटंच बोलते, हे लेकरच क लेकरालाच मारते, असंच करते तसंच करते. मी काय करते त्यांना? उगाच्या उगा लेकरं पण ते आर्यन तर लई जागाव आहे, माझ्या डोक्यात लई बसलेलं आहे आर्यन. एवढं राग येतंय का नाही, पण त्याला मारल्यावर मीच वाचवते त्यांना, माझ्यासहित दुसरं कोण वाचवत नाही. रात्री के भात आणि ते दहीच खाल्लं होतं त्यांनी, त्यामुळं जास्त डोकं फिरलेलं आहे त्यांचं, की स्वयंपाकच बनवत नाही. पण माझी ताकदच पोचत नाही की स्वयंपाक बनवण्यापुरती. नुसता जीव पार गळाटून गेल्यासारखं झालंय. कपडे तसंच पडलेले आहे ते, भांडे पडलेले आहे ते, राडा समजा तसंच आहे घरात. अयो, अरे बापरे, हात लई दुखायले माझं, चक्कर यायले मला. अयो, कपडे धुवायचं धुवायचं पडलेले, आता धुवून काढते. दवाखान्यात चला म्हणायली तर पैसे नाही, त्यांना कुठनं पैसे देऊ मी? काय कामाला जाऊ, काय करू? बरं वाटाणा गेलं आणि कामाला कसं जाऊ मी? व्हिडिओ इथंच थांबूया, तोपर्यंत बाय बाय.